Congress नेते AbaBagul NanaPatole यांच्या भेटीला AbaBagul यांची मनधरणी करण्यामध्ये यश आलं आहे. AbaBagul यांना पक्षात लवकरच मोठी जबाबदारी देण्यात येऊ शकते. Congress नेते AbaBagul NanaPatole यांच्या भेटीला AbaBagul यांची मनधरणी करण्यात यश आलंय. चार मे पासून AbaBagul Congress च्या प्रचारात सहभागी होणार असल्याची माहिती समोर येते. याआधी AbaBagul यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, AbaBagul यांनी आता NanaPatole यांची भेट घेतली, याआधी त्यांनी फडणवीसांची भेट घेतली होती, काय अधिकची माहिती?
खरं तर पुणे लोकसभा मतदारसंघासाठी रवींद्र धंगेकर यांचं नाव जे आहे ते Congress ने जाहीर केल्यापासून पुण्यातील ज्येष्ठ आणि वरिष्ठ नेते असणारे AbaBagul नाराज झालेले होते. कारण का धंगेकर हे बाहेरून येतात आणि मी गेल्या अनेक वर्षापासून निष्ठावंत Congress कार्यकर्ता म्हणून काम करतोय, मला ही संधी तुम्ही विधानसभेला देखील दिली नाही, आता तरी दिला पाहिजे होते, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली होती आणि Congress भवनाबाहेर त्यांनी यामुळे आंदोलन देखील केलेलं होतं. तर काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीमुळे ते भाजपमध्ये जात आहेत की काय अशा चर्चा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये रंगू लागल्या. परंतु देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत झालेल्या बैठकींमध्ये, चर्चांमध्ये काही साध्य झालं नसल्याचं पाहायला मिळतंय. कारण का त्यांचा भाजप प्रवेश झाला नाहीच, पण काल AbaBagul यांनी NanaPatole यांची भेट घेतलेली आहे. NanaPatole काल दिवसभर जे आहे ते पुण्यामध्ये होते. काल सायंकाळच्या सुमारास जे आहे ते AbaBagul यांनी NanaPatole यांची भेट, पटोले यांनी त्यांना काहीतरी आश्वासन दिलेलं आहे. त्या आश्वासनामुळे आता चार प्रचारामध्ये जोमाने उतरताना पाहायला मिळणार आहेत. कदाचित Congress प्रदेश उपाध्यक्ष पद जे आहे ते आबा बागुलांना मिळून.
नक्कीच रोहन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.